आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. गंगापूर तालुक्यातीलशिल्लेगाव सिद्धनाथ वाडगाव गवळीशिवरा परिसरासह अतिवृष्टीनं नुकसान झाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुक्यात शिल्लेगाव सिद्धनाथ वाडगाव गवळी शिवरासह संपूर्ण तालुक्यात 18 आणि 19 सप्टेंबर 2025 या दिवसात सलग ढगफुटी सदृश अतिवृष्टी झाल्यानं शेतकऱ्यांचे काढणीला आलेलं पिकं, त्यामध्ये प्रामुख्यानं मका, कापूस, सोयाबीन, तूर, भुईमूग, टोमॅटो, कांदे यांचं संपूर्ण फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान मुख्य रस्त्यासह शेतरस्ते, ग्रामीण रस्ते, पूल वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचे दळणवळण देखील बंद पडले. त्यामुळे सर्व शेतकरी आर्थिक विवंचनेत बघितलेले सर्व स्वप्न या नैसर्गिक संकटानं धुळीस मिळवलेत. ऐन काढणीला व हातातोंडाशी आलेला घास या नैसर्गिक संकटानं हिरावून घेतल्यानं बळीराजा हवालदिल झाला आहे. त्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून गंगापूर तालुक्यातीलशिल्लेगाव सिद्धनाथ वाडगाव गवळी शिवरासह परिसरातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं राज्य सरकारकडे अशी मागणी आहे.
गेल्या एक महिन्यापासून गंगापूर तालुक्यातील शिल्लेगावसह संपूर्ण तालुक्यामध्ये अतिवृष्टीने शेतमालाचे अत्यंत नुकसान केलेले आहे. शेतकऱ्याच्या पदरामध्ये 2 रुपये पडण्याची ही शक्यता नाही. आज आपण शेतमालाच्या भावाच्या बाबतीत पाहिलं, कांद्याचे भाव 1000 रुपयाच्या खाली आलेले आहे. तसेच कापसाच्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारने निर्यात शुल्क कमी करून शेतकऱ्यांना नागावण्याचं काम केलेलं आहे. सोयाबीन या पिकांचं अक्षरशः नुकसान झालेलं आहे. तरी माझी गंगापूर तालुक्यातील आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील, यांना विनंती आहे की आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून शेतकऱ्यांना 100% पीक विमा आणि नुकसान भरपाई मिळण्याच्या बाबतीमध्ये आपण तातडीने पावलं उचलावीत, ही आपल्याला नम्रतेची विनंती करण्यात येत आहे.
काल 19 तारखेला आमच्या शिल्लेगाव, सिद्धनाथ वाडगाव, गवळी शिवरा आणि संपूर्ण पंचक्रोशीसह संपूर्ण तालुकाभरामध्ये अचानक गेल्या 2 दिवसापासून अतिवृष्टी व ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी पडला आणि आमच्या सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या माता भगिनीचे सोने नाणे गहाण ठेवून हे पीक त्या ठिकाणी जगवलं, वाढवलं आणि कालच्या अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य पावसानं या संपूर्ण आमच्या शेतकऱ्यांच्या शेत पिकाचं एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. त्या ठिकाणी या संपूर्ण पिकाचं नुकसान झाल्यामुळं आमच्या शेतकरी बांधवांनी या वर्षीची दिवाळी, त्याचप्रमाणे आपल्या मुलाबाळाच्या लग्नासह आपल्या संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा हा प्रश्न आमच्या संपूर्ण गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी या निमित्तानं पडला. माझी आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आमच्या उपस्थित आपण पाहू शकता या ठिकाणी शेकडोंचे शेतकरी या ठिकाणी आपल्या हक्काच्या न्यायासाठी, आपल्या हक्काच्या मागणीसाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झाले. म्हणून मायबाप सरकारला ही विनंती आहे की आमच्या शेतकऱ्यांचा आपण आता अंत न पाहता कृपया आमच्या शेतकऱ्यांना तातडीनं त्या ठिकाणी पीक विम्याच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे अतिवृष्टीनं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्या माध्यमातून अतिवृष्टीचं अनुदान त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना विनाविलंब देऊन आमची शेतकऱ्यांची दिवाळी गोड आपण या ठिकाणी साजरी करावी अशी या ठिकाणी विनंती करतो. जर आपण सरकारनं आमच्या शेतकऱ्यांच्या प्रती चांगला निर्णय घेतला नाही तर भविष्यात हा शेतकऱ्यांचा उद्रेक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल अशी या ठिकाणी सूचना वजा विनंती वजा इशारा या निमित्तानं आपल्याला देतो. म्हणून आज या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात आमच्या शेतकऱ्यां, शिल्लेगावच्या शेतकऱ्यांचं हे म्हणणं आपण या ठिकाणी गांभीर्यानं घ्यावं हीच या ठिकाणी या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद.